नमस्कार मंडळी, मी प्रतीक काळे, स्वागत आहे तुमचं महामनी सोशलवरती. गोष्ट पैशांची या आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत की नेमकं शेतीमागचं गणित काय असतं, शेती करताना शेतकऱ्यांना कोणत्या अडचणी येतात, ते त्यांचा नफा तोटा यांसारखे असंख्य प्रश्नांची उत्तर आज आपल्याला भेटणार आहे. आजची मुलाखत आपण घेणार आहोत सचिन मोहिते सरांची, जे त्यांची तिसरी पिढी या शेती व्यवसायात आहे. मंडळी, अद्याप जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच्या आता सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग मंडळी, सुरू करूया आजची मुलाखत. नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं महामनी सोशलवरती.
नमस्कार.
सर, साधारणपणे शेती हा व्यवसाय तुम्ही कधीपासून करताय?
शेती हा आमचा वडिलोपार्जित व्यवसाय आहे.
हं.
आजोबांनंतर वडिलांनी हा शेती व्यवसाय बघितला.
हं, हं.
त्यानंतर आता मी सध्या शेतीकडे बघतोय.
मी साधारणपणे हे किती एकरचं क्षेत्र आहे तुमचं?
इथे आमचं हे चार एकरचा क्षेत्र आहे आमचं.
ओके, अच्छा.
हं.
आणि जी तुम्ही शेती करता ती कशात मोडते?
ही बागायती शेती आहे.
बागायती.
हो, आपल्याकडे दोन नद्या आहेत. या बाजूने गोदावरी नदी वाहते, इकडे माझ्या मागे आळंदी नदी वाहते.
हां हां. हं. आळंदी नदी.
हो, त्याच्यामुळे इथे बाराही महिने पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही.
हं, हं. अच्छा.
हं.
आणि इथली जी माती आहे व इथलं जे हवामान आहे हे कशा प्रकारे मोडतं?
नाशिकचं मोस्ट ऑफ वातावरण तुम्हाला माहितीच आहे, थंड असतं.
थंड असतं.
दोन्ही साईडला नद्या असल्यामुळे इथलं वातावरण हे थंडच आहे.
हं. हं, हं.
आणि आपली जी शेती आहे ही काळी जमीन आहे.
हं.
एक पोयटा प्रकार असतो, त्याच्यामध्ये वळते.
हं, हं.
हं.
आणि जर आपण एकंदरीत असं बघतो की आपल्या नाशिक शहरात असं बाराही महिने पाऊस चालतो आणि त्या पावसामुळं शेतीला काही नुकसान किंवा काही प्रॉब्लेम तुम्हाला अशा फेस करावे लागतात त्या पावसामुळं?
हं. तसं काही फेस करायची वेळ आधी आली नाही, पण इथे फक्त कधी-कधी पूर जर जास्त झाला, पुराचं पाणी शेतात कधी घुसलं तर मग नुकसान होण्याचे चान्सेस खूप असतात.
हं, हं. हं, हं. हं. अच्छा.
हां, आणि आपण अ, वातावरण आणि पावसाचा अभ्यास करूनच त्या प्रकारे पीक घेण्याचा प्रयत्न करतो.
हं.
शेवटी निसर्गावरती पण काही गोष्टी असतात.
बरोबर. आणि साधारणपणे तुम्ही कोणतं पीक घेता?
आता माझ्याकडे ऊस लावलेला आहे आणि सोयाबीन करतो आणि मग बाकीच्या इतर वेळेला मग आपण गव्हाचं पीक घेतो.
बरोबर. हं, हं, हं. साधारणपणे प्रति एकर ऊसाच्या तुम्ही अशा म्हणजे किती ओळी लावता?
ओळी नाही सांगता येणार, पण आपण हा ऊस अ, ट्रॅक्टरच्या मदतीच्या साहाय्याने आपण हा ऊस लावलेला आहे.
हं, हं.
इथे साधारणतः आपण अडीच एकर ऊस लावलेला आहे.
हं, हं, हं.
हं.
आणि एक ऊस असं तयार व्हायचा कालावधी किती असतो साधारण?
हा ॲक्चुअली हा चाऱ्यासाठी वापरला जाणारा ऊस आहे.
चाऱ्यासाठी?
हां, हा साखरेचा ऊस नाही आहे.
साखरेचा ऊस नाही हा.
नाही, हा चाऱ्यासाठी वापरलेला ऊस आहे.
ओके. हां, हां.
हा आमचा एक अ, ज्यांच्याकडनं आम्ही याचं रोप घेतलं, तेच येतात, तेच तोडून घेऊन जातात.
हं, हं.
साधारणतः सहा महिन्याला याची एक कापणी होते.
हं, हं. हं, हं.
वर्षाला दोन वेळेस याची कापणी होते.
हं, हं. पेरू म्हणजे लास्ट टाइम तुम्ही बोलले तशाप्रमाणे की तुम्ही पेरू कोणता लावला होता? कोणत्या जातीचा पेरू होता?
मी दोन हजार एकवीसमध्ये पिंक तैवान म्हणून एक पेरू लावला होता. साधारणतः तीन एकर पेरू लावला होता.
पिंक तैवान मीन्स हा बाहेरचा आहे.
हां, हे बाहेरचं हायब्रिड एक अ, उत्पादन केलं जातं.
हां. ओके.
तो आतमध्ये पिंक कलरचा असतो तो.
हो, हो.
तो थोडासा तो डायबिटीज लोकांच्या दृष्टिकोनातून त्याची एक अ, प्रक्रिया करून बनवलेला होता तो.
हं, हं, हं.
सक्सेस पेरू आहे, परंतु काय होतं तो अ, जे धरण, नदी याच्या कडेला जे क्षेत्र असतं शेतीचं, त्याच्या बाजूला एक न निमेटॉड म्हणून एक रोग असतो.
हं. हं, हं. बरोबर. हं. निमेटोड म्हणजे काय नेमकं?
हां. तो एक रोग असतो जो अ, नदीच्या किनारी असलेले जे क्षेत्र आहे, तो तो त्या पाण्यातून वरती चढून तो मुळाकडे अ, आकर्षित केला जातो.
हां, हां. हो. हं, हं, हं.
मग त्या मुळ्या मुळावरती एक अशी गाठ तयार होते. तर त्यातनं ते झाड रात्रीतून पूर्ण ब्रेकडाऊन होऊन जातं.
हं. अच्छा.
म्हणजे त्याची पाने गळ गळून जातात पूर्ण.
हं.
जे काही पीक झाडावरती दिसतंय ते पूर्ण खराब होऊन जातं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
उदाहरणार्थ जो पेरू आहे, त्या पेरूमध्ये रात्रीतून आळी पडणार.
बरोबर.
पेरू तुम्हाला वरतून दिसताना खूप कडक दिसेल, पण तो कट केल्यानंतर आतमध्ये आळी किंवा पूर्ण असा ब्लॅक पडलेला दिसेल.
हं. हं, हं, हं.
तर ते नुकसान खूप अ, मला म्हणजे ते सहनच झालं नाही.
बरोबर.
मग ते आपण उत्पन्नासाठी काहीतरी खर्च करायचो आणि मग ते रात्रीतून झाड पूर्ण सुकून मग ते खालून काढूनच टाकायला लागायचं.
हं, हं. अच्छा.
असं मग तीन महिन्यामध्ये अर्धाच बाग तोडायला लागला.
म्हणजे म्हणजे ऑ ऑल ओव्हर तुम्ही किती पेरू लावला होता?
हा अडीच ते तीन एकर पेरू लावला होता.
आणि अडीच ते तीन एकर पेरूचं तुमचं पूर्णपणे नुकसान झालं.
नुकसान झालं. मग ते मला तो भरपूर मी अ, सायंटिस्ट कृषी क्षेत्रातले त्यांना बोलवलं, त्यांनाही दाखवलं.
हो.
पण तो काही कव्हरअप झाला नाही.
हां, हां.
शेवटी मग मला तो निर्णय घ्यावा लागला आणि मग मी तो पेरू सगळा तोडून टाकला.
एका बागेचा साधारणपणे कालावधी किती असतो?
पेरूच्या बागेचा.
हां, पेरू व ऊस पण.
सहा वर्षाला दोन वेळेस कापणी होते. हां, दोन वेळेस कापणी होते.
वर्षाला दोन वेळेस. हां.
लागवडीनंतर साधारणतः आठ नऊ महिन्यात पहिलं ऊसाचं कापणीसाठी येते. नंतर वर्षाला दोन कापणी होते त्याचे.
अच्छा.
एक कापणी साधारणतः मे जूनच्या दरम्यान, नंतर एक अ, नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान कापणी होते त्याची.
हं, हं. अच्छा.
हं.
आणि साधारणपणे तुमच्या ऊसाला पाणी किती लागतं? म्हणजे त्या प्रकारे तुम्ही काही सोय वगैरे काही केली का ऊसासाठी?
आता तुम्हाला आधी सांगितलं, माझ्याकडे दोन्ही बाजूला नदीपात्र असल्याने बाराही महिने पाणी आहे.
नदीपात्र आहे, बरोबर. हां.
काही शेतकरी पाण्याची कमतरता असल्याने ठिबक सिंचनाचा उपयोग करतात.
ठिबक सिंचन.
पण मी ठिबक सिंचन न करता मी फ्लडने पाणी देतो.
हं.
माझ्याकडे एक माणूस ठेवलेला आहे मी, तर तो साधारणतः वीस एकवीस दिवसांनी पाणी सोडतो.
हं. हं, हं. हं, हं. खत आणि औषधं यांचा तुम्ही कशाप्रकारे वापर करतात पिकांवरती?
एक कापणी झाल्यानंतर साधारणतः युरिया, डी ए पी वगैरे ते यूज करतो.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर कसली याला मेंटेनन्स नसतो ऊसाला जास्त. फक्त पाणी प्रॉपर जाणं गरजेचं असतं.
हं, हं, हं.
ते पाण्यावरती असतं.
आणि खताला काही खर्च वगैरे कशाप्रकारे लागतो काही?
दहा एक हजाराचे खतं धरून चला तुम्ही.
दहा एक हजाराचे खतं लागतात.
हो. पूर्ण एकरचे सांगतोय तुम्हाला, चार एकरचे.
चार एकरचे दहा हजारात जातात.
हां. दहा हजार, दहा हजारच्या वरती नाही.
त्यात त्यात काय-काय येतं इन्क्लूड?
डी ए पी येतो, युरिया येतो, बाकी मग अ, एक तणनाशकचा एक अ, एक करावं लागतं कापणी झाल्यानंतर.
हां. हं, हं, हं. हं. बागेची जी देखभाल आहे किंवा मजुरांचा जो खर्च आहे, तो कशाप्रकारे तुम्ही युटिलाइज वगैरे करता?
आता इथे कसं आहे, रोजंदारीवरती असतं. आता तो रोजंदारी तो त्यांच्यानुसार ते सांगतात, आपण तसं ॲक्सेप्ट, कारण त्यांची गरजच असते आपल्याला.
हां.
तर ते मजुराशिवाय तर शेती होत नाही असं म्हणतात.
हं, हं.
ते मजूर लागतोच शेतीसाठी.
म्हणजे हे फिक्स पेमेंटवर काम नाही करती, पर डे.
नाही, प्रत्येक Per day.
आणि जो ते सांगेल की मी अशी अशी सर्टन अमाऊंट सांगतोय, मला ही द्या, यात काही तरतूद नाही होत.
Yes, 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 yes. नाही, नाही.
अच्छा. तुम्ही साधारणपणे जी ऊसाची विक्री कशा प्रकारे करता?
आता मी जी करतो, तर मी एका व्यक्तीकडनं हे ऊसाचं रोप घेतलं होतं.
हां.
ते रोप घेतल्यानंतर लागवडीनंतर त्यांचेच लोकं येतात.
हं. बरोबर.
साधारणतः तोडणीच्या वेळेला पंधरा वीस लोकांची टोळी येते.
हं, हं. बरोबर.
तर ती टोळी येऊन हे स्वतः कापणी करतात.
हं.
ते त्यांच्या ट्रॅक्टरमध्ये भरतात.
हं.
त्यांच्याकडे वजन करून ट्रॅक्टरचं मायनस करून जे काही आपलं वजन भरेल, तो जो काही रेट असेल त्यावेळेचा भाव, त्या भावाप्रमाणे पैसे देऊन टाकतात.
हं, हं, हं. हं. त्या भावाने देऊन टाका.
हां.
ओके. साधारणपणे मजूर व वाहतुकीचा खर्च कसा केला जातो मग यात?
सगळं त्यांच्याकडे. हो, सगळं त्यांच्याकडे.
सगळं त्यांच्याकडे?
ते त्याच्यात सगळं प्लस मायनस करून आपल्याला आपल्या प्रॉफिटचे पैसे देतात.
अच्छा. अच्छा.
हं.
खर्चात काही बायफर्गेशन लागवडी ते विक्री पासनं?
नाही, काही नाही. फक्त मग जर सोयाबीन पेरायचे असेल, तर मग सोयाबीनच्या वेळेला मग आपल्याला आपलं बी बियाणं आणावं लागतं.
हां, सोयाबीन. हं. हं, हं.
तो जो काय असेल त्यावेळेचा रेटप्रमाणे बी बियाणं आणायचं.
बी बियाणं आणायचं.
मग तुमच्या पेरणीसाठी जर तुम्ही ट्रॅक्टरचा उपयोग करता, पारंपरिक पद्धतीने बैलगाडीचा उपयोग करता, बैलगाडी म्हणण्यापेक्षा जे जुन्या काळी जे होतं हां, त्या पद्धतीने.
हां, हां. हं, हं. हं, हं. जुन्या काळी जे होतं.
मग आपण ट्रॅक्टरने साधारणतः करतो.
हं.
मग ट्रॅक्टरचं काय असेल तो तासाप्रमाणे त्याचा खर्च द्यावा लागतो.
हं, हं, हं.
आणि सोयाबीन ही पावसाच्या पाण्यावरती असल्याने तिला दुसरा काही खर्च येत नाही.
खर्च येत नाही.
फक्त मग एक तुम्ही प्रोटीन म्हणून काही जर यूज केलं तर तेवढा एक खर्च फक्त.
हं, बरोबर आहे. मग एकंदरीत तुम्ही आता सध्या ऊस आहे लावलेला, याआधी तुम्ही म्हणता की मी पेरू लावला होता, मी याआधी काय लावलं होतं?
हं. त्याआधी आमच्याकडे द्राक्षाचा बाग होता.
द्राक्षाचा.
साधारणतः वीस पंचवीस वर्ष.
वीस पंचवीस वर्ष.
माझे काका, माझे वडील दोघं जण मिळून ते द्राक्षाचे बाग भरपूर वेळ सांभाळला.
हं. हं, हं.
पण तुम्ही नाशिकचं वातावरण बघताय, खूप दूषित होत चाललेलं आहे.
बरोबर. हं, हं, हं.
त्याच्यामुळे पेरू साधारणतः गेल्या दहा वर्षापासून आमच्या पूर्ण या हेक्टरमध्ये द्राक्षाचा बागच कुठे राहिलेला नाही आहे.
कुठेच नाही राहिलेला.
कुठेच राहिलेला नाही आहे.
ओके.
त्यांचा मेंटेनन्स करून जर त्याच्यातनं द्राक्षाचा बाग हा वाचला, अचानक अवकाळी पाऊस वगैरे असे काही नैसर्गिक आपत्ती आली, तर मग त्यातनं आणि एकरला साधारणतः दोन अडीच लाख रुपये खर्च येतोच द्राक्षाला.
वाचला. हां, हां. येतोच.
आणि तो जर करून जर आपल्या हातात पीक नाही आलं, तर मग ते शेतकरी कसं सहन करणार लॉसमध्ये.
नाही आलं. लॉसमध्ये सगळं. आणि जेव्हा तुमचा बाग होता तेव्हा आता आपली नाशिक ही वाईन सिटी म्हणून ओळखली जाते, तर मग तुम्ही काही <coughs> वायनरीजला वगैरे तुम्ही
हं. केलं होतं. मी साधारणतः वडिलांनी दोन एकर वायनरी बाग केल्या होत्या.
हां.
सुला वाईन कंपनीसोबत आमचा करारनामा होता.
करारनामा होता.
हो, तर त्यावेळेला ते वायनरी लावल्यानंतर त्यांचेच लोकं यायचे.
हं, हं. हं, हं.
ते तोडून वगैरे घेऊन जायचे.
हं.
पण काय व्हायचं, की आपण द्राक्ष विकतो हा पर किलोप्रमाणे.
हं, हं, हं.
एखादा व्यापारी येणार, तो किलोप्रमाणे त्याचा रेट ठरवून जाणार.
हं, हं, हं.
पण त्या वाईन कंपनीचं कसं होतं, त्यांना तो पूर्ण असा म्हणजे आंबलेला, खराब झालेला द्राक्षाचा घड लागायचा.
हां. हां. घड लागायचा.
तर ते काय व्हायचं, त्याचं वजन मिळत नव्हतं.
अच्छा.
हां, रेट खूप होता, पण तो वजन आपल्याला प्रॉपर मिळत नव्हता, सुकलेला होता.
कारण तो सुकलेला होता. अच्छा.
मग त्याचं मग काही आपल्याला ते जमलं नाही. मग इकडे त्या कंपेअरमध्ये ऑदर आपले येलो कलर, ब्लॅक कलरचे जर द्राक्ष लावले, तर तो घड साधारणतः आपला अर्धा किलो, एक किलोपर्यंत भरायचा.
हां, हां, हां. बरोबर.
मग ते आपल्याला त्याचे पैसे प्रॉफिटमध्ये चांगले भेटत होते. हं.
प्रॉफिटमध्ये चांगले भेटत. आणि एकंदरीत अ, असं असतं की की लावलाय तुम्ही वायनरीसाठी द्राक्ष, पण त्याची सॉइल असती ही वेगळी असते का, की आपली काळी आळीच असते?
हं, हं. नाही. काळीच, काळीच, काळीच असते.
ओके.
हो.
साधारणपणे या ऊसाच्या क्षेत्रात म्हणा किंवा अन्य पीक लावले त्यातून तुम्हाला एक एकंदरीत नफा कसा मिळतो?
नफा आता हा मी ठरवलं तर बाजारभावाप्रमाणेच असतो.
बाजारभाव प्रमाणे.
हो. आता जर फॉर एक्झाम्पल सोयाबीन निघाली.
हं.
सोयाबीनचा रेट हा प्रत्येक वर्षी फ्लेक्सिबल असतो.
हां.
आता मी टोमॅटो तर कधी केली नाही आहे.
हां, हां.
आता साधारणतः तुम्ही बघत असाल, पाऊस खूप जोरात चालू आहे.
हं. बरोबर.
तर पाऊस जोरात झाला, नुकसान झालं, मार्केटमध्ये आवक कमी झाली, की त्यावेळेला मग भाव साहजिक आहे वाढणार.
हं. बरोबर.
आणि आवक जर अ, खूप वाढली, तर भाव हा खाली पडणारच.
पडणारच.
हो.
बरोबर, बरोबर. तुम्हाला कधी सरकारी योजनांचा काही फायदा झालाय का किंवा घेतला आहे का तुम्ही काही सरकारी योजना?
मागच्या वर्षी आठवतं सोयाबीन होती.
हां.
खूप सारा पाऊस झाला.
बरोबर.
सोयाबीन म्हणजे कंटिन्यू शेतात पाणी असल्याने ते सडून गेली पूर्ण सोयाबीन.
सडून गेले.
पंचनामा झाले साधारणतः पूर्ण एकरचे मला पाच हजार रुपये आले अनुदान शेतकरी.
पूर्ण एकर? म्हणजे तुम्हाला पर एकरचे फक्त पाच हजार आले.
पाच हजार रुपये आले.
या तुम्हाला असं वाटतं की तुम्ही सॅटिस्फाईड आहात की पाच हजार?
हो. कसं होणार? पंधरा हजार रुपये खर्च झाल्यावर पाच हजार रुपये तर काय करायचं?
म्हणजे गव्हर्नमेंटने मनाला पटेल तशी मदत नाही केली.
नाही केली, नाही केली.
अच्छा. शेतातल्या प्रमुख अडचणी कशा येतात तुम्हाला आणि कोणकोणत्या?
प्रमुख अडचणी म्हटल्या तर मजूर.
मजूर.
मजूर सध्या हा खूप मोठा म्हणजे संकटाचा विषय बनलेला आहे.
हं.
कुठल्याही शेतीचं पीक करताना डेअरिंग खूप होते, पण अडतं ते फक्त मजूर.
हं. हं, हं.
मजूरची अवेलेबिलिटी असते, परंतु त्यांचा जो काही रेट असतो, मग तो काही आपल्या मार्जिनमध्ये बसत नाही.
बरोबर. साधारणपणे किती मागतं तरी पर डेचं मजूर?
आता कसं असतं, टोमॅटोचा सीझन आला, त्यांचा रेट एका दिवसाचा हजार रुपयापर्यंत पोहोचतो.
हां. पर डे हजार घेतात.
पर डे हजार.
<chuckles>
मग तो नाही परवडला जात. आणि आज सगळा शेतकरी वर्ग हा डेअरिंग करत नाही.
हां.
तो हवामान बाजूला राहिलं, खतं बाजूला राहिले, पण मजूर या प्रश्नामुळे तो जास्त मागे.
हां. मागे. आणि आता समजा अ, ऊस असेल, टोमॅटो असेल, द्राक्ष असतील, तर द्राक्षाच्या भावानुसार मजूर द्राक्षासाठी एवढा पर डे वेगळा असतो का स्लॉटनुसार, की आता द्राक्ष आहे मी पंधराशे घेणार, आता टोमॅटो आहे मी हजार घेणार, असं काही असतं का? त्यांचे रेट्स वाढतात का पिकानुसार?
हां, मग त्यांना आता तेही हुशार झालेले आहेत.
<chuckles>
तुम्ही बघत असाल अँड्रॉइड मोबाईल हा प्रत्येकाकडे आलेला आहे.
हां. हां.
मला आठवतं मागच्या वर्षी मागच्या वर्षी नाही, याच वर्षी मेमध्ये एक कापणी असताना माझ्याकडे जे मजूर लोकं आले होते, ते लंच टाईममध्ये त्यांच्या अँड्रॉइड मोबाईल घेऊन बसलेले होते.
हां. हां. हं.
आता ही जी गोष्ट आहे, बाजारभाव असो किंवा काय असतं, हे सगळ्यांपर्यंत पोहोचलेलं आहे.
हं, हं.
त्याच्यामुळे ते स्वतः बघतात की अरे यार, याचा भाव एवढा चालू आहे, आता आपण याची एवढी मजुरी मागितली पाहिजे.
ते मार्केट एनालिसिस करता आणि मग तुमच्याकडून ओके, ओके.
येस, एक्झॅक्टली, एक्झॅक्टली. हां.
तुम्ही आमच्या महामनी सोशलच्या प्रेक्षकांना काय संदेश देशाल शेतीविषयी साधारण?
बऱ्याचशा प्रश्नांकडे बघता तरुण वर्ग हा नोकरीच्या शोधात वगैरे बाहेर पडतोय.
हं.
तर मला असं वाटतं की पारंपरिक पद्धतीने शेती जर केली तर शेती हा उत्तम व्यवसाय आहे.
हं. हं.
त्याच्यामध्ये उतरलं पाहिजे आणि ती आपल्या पद्धतीने केली पाहिजे.
हं.
आणि बरेचसे तरुण वर्ग शेती आज असं झालंय, मी बघतो रोड फ्रंट जमिनीकडे बहुतेक लोकांनी हॉटेल्स, त्याच्यानंतर म्हणजे शेती ही एन ए प्लॉट करून त्याचे प्लॉटिंग सिस्टीम किंवा काहीतरी गोष्टी केलेल्या आहे.
हं. हं, हं, हं. बरोबर.
शेती व्यवसाय हा संपुष्टात येण्याच्या जास्त जवळ दिसतोय. पण तरुण वर्गाला माझी हीच विनंती आहे की त्यांनी शेतीकडे वळायला पाहिजे.
हं, हं.
शेती ही केली पाहिजे. कुठल्या गोष्टीत संकट येत नाही. चांगले चांगले बिझनेसमॅन लोकांना संकट येतं, ते त्याच्यातनं उभारी घेऊन परत नव्या याच्याने सुरुवात करून करतात काही गोष्टी.
बरोबर.
तर शेतीकडे वळायला पाहिजे.
हं.
आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर सरकारकडे पण निवेदन आहे की तुम्ही खतांचे रेट बघितले तर ते साधारणतः शेतकऱ्याला न परवडण्यासारखे असतात.
हं, हं, हं.
आज तिथे दोनशे एक रुपयाला फक्त युरिया भेटत होता, त्याचे आज आठशे नऊशे पर्यंत हजार रुपयापर्यंत गेलेले.
हां. बापरे!
तर ते कसं परवडणार?
हां.
तुम्हाला शेती वाचवायची असेल तर गव्हर्नमेंटने पण तो विचार केला पाहिजे की तुम्ही खताचे रेट्स कसे कमी करणार.
हं, हं, हं.
आणि नैसर्गिक आपत्तीमुळे मग जर नुकसान झालं, त्याने इन्व्हेस्टमेंट अमाऊंट जर त्याच्या हातात नसेल येणार, तर साहजिक आहे तरुण वर्ग घाबरून हा नोकरी, व्यवसाय किंवा दुसऱ्या जोडधंद्यांकडे वळतो.
हं.
पण शेती करताना तुम्ही त्याला जोडधंदा करू शकतात.
हं.
फॉर एक्झाम्पल गोट फार्मिंग आहे, कुक्कुटपालन आहे, यासारख्या आता मी बघतो की बऱ्याचशा अनुदान हे कृषी विज्ञान केंद्रासारख्या ठिकाणी आलेले असतात, तर त्याचं युटिलायझेशन होतं का?
हां. बरोबर. हं. हं, हं, हं.
आता माझ्यासारखा जर शेतकरी एखाद्या एखाद्या जवळच्या नाशिक जिल्ह्यासारख्या कृषी विज्ञान केंद्राकडे गेल्यानंतर की आमच्या हेक्टरच्या अंतर्गत तुमच्याकडे काही आलेलं आहे का, त्या अनुदानाचा फायदा घेतला पाहिजे.
हं, हं. हं.
शेतीला जोडधंदा हा हवा हवा इकडनं झालं.
हवा.
आणि शेती ही करताना एक पीक न घेता ते एक मल्टिपल याच्यात घेतलं पाहिजे. म्हणजे तुमचं इकडचं नुकसान झालं, तिकडे फायदा झाला, तर तो बॅलन्सिंग होतो.
हं, हं. हं. हं, हं, हं.
असा विचार प्रत्येकाने करून शेती करायला हवी.
अगदी बरोबर. आता आपलं नाशिक फेमस आहे बिबट्या, वाघ. सगळ्या प्र शेत सर्व शेतकऱ्यांना हा प्रश्न पडतोच. बिबट्या असेल, हे काय असेल, तर भीतीचं वातावरण एक निर्माण होतं.
बरोबर.
तुमच्या शेतात काय असं काही तुम्हाला कधी जाणवलं की असं बिबट्या, वाघ काय असं वन्यजीव वगैरे?
आता कालची एक अशी व्हिडिओ बघितली मी Instagramला, मॉलमध्ये बिबट्या होता.
हां. ओके.
तर माझ्या शेतात येणार नाही कशाहून सांगू शकतो. आता ऊसाची तुम्ही हाईट बघितली साधारणतः, तर मला आजपर्यंत तर काही जाणवलं नाही, पण माझ्या बाजूच्या शेतामध्ये मला बिबट्या जाणवला एक सहा महिन्यापूर्वी, म्हणजे एक अफवा ऐकली मी.
हां. हां, हां. हां, हां, हां. अफवा.
आता तो बिबट्या होता की नाही माहीत नाही, पण अफवा होती.
अफवा होती.
पण मला अजून तरी नाही बिबट्याचं काही इथे जाणवलं नाही.
त्रास नाही झाला. तुमच्या तिन्ही पिढ्यांमध्ये?
हां, तिन्ही पिढ्यांमध्ये. बिबट्याचं हे आत्ता आलेली गोष्ट आहे. पूर्वी बिबट्या नव्हते. मला आठवतं रात्री लाईटीचा प्रॉब्लेम असल्यामुळे ज्यावेळेला गव्हाचं पीक होतं, रात्री एक अन् दोन वाजता आम्ही इथेच झोपायचो.
हं, हं.
रात्री एक अन् दोन वाजता एक बारा सिस्टम असते. ते बारा चेंज करण्यासाठी आम्हाला रात्रीचं उठायला लागायचं. त्यावेळेला बिबट्या वगैरे कुठे होते?
कुठे होते?
हं.
म्हणजे क्वचित कुठेतरी काहीतरी दिसलं, सोशल मीडियावर अपलोड केलं की लोकांना वाटतं बिबट्या.
झालंच आहे ते.
हां.
आता तुम्ही घटना ऐकता, तीन वर्षाचा एक मुलगा नाशिकमध्येच अ, शेतातूनच उचलून नेला.
हं. हां, बरोबर.
हां, तर अशा घटना घडताना मग संध्याकाळच्या वेळेनंतर थोडीशी भीती वाटतेच.
<clears throat> हं, हं.
त्याच्यात आपलं हे ऊसाचं एवढं सावट बघितल्यानंतर ते लपण्यासाठी येऊ शकतात बिबट्या या ठिकाणी.
हं, हं. हं, हं, हं.
तर थोडं भीतीचं वातावरण आहेच.
आहे. ओके. आणि सहसा जर शेतकऱ्यांना आपण म्हटलं गेलं, की सोशल मीडिया जसं आलेलं आहे, marketing जशी-जशी वाढलेली आहे, की आता आपण पहिले कसं ओरली आपण सांगायचो, की असं-असं पीक घे, हे कोणाला काय पाहिजे वगैरे ते. आता सोशल मीडियाचा तुम्हाला गोष्टींना कधी फायदा झालेला आहे आल्यापासून?
हो, झालेलं आहे.
कशाप्रकारे?
म्हणजे तुम्हाला सांगतो, आता बऱ्याचसा तरुण शेतकरी वर्ग तो ज्या काही प्रक्रिया करतो एखाद्या पिकावरती, तो लगेच त्या YouTube चॅनेलवरती किंवा कुठल्यातरी सोशल प्लॅटफॉर्मवरती तो अपलोड करतो.
हां. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
आता मला साधारणतः तीन शेतकरी ग्रुप ॲड आहे.
हां.
त्याच्यावरती मग मला काही प्रॉब्लेम आला तर मी एक मेसेज ड्रॉप करतो. त्याच्यावरती मग शंभर शेतकरी त्याच्यावरती उपाययोजना सांगतात.
बरोबर.
त्यानंतर आता तुमचं झालंय हवामान.
हं.
आता तीन दिवसापूर्वी न्यूज होती की अशा-अशा तारखेला पाऊस पडणार आहे, तो पडला.
बरोबर.
त्याचा एक फायदा होतो. बाजारभाव असो, मार्केट व्हॅल्यू जी काय आहे ती समजते.
हं, हं.
मग त्याच्यानुसार काही म्हणजे करता येतं, मॅनेजमेंट करता येतं.
हं, हं.
सोशल मीडियाचा खूप फायदा होतो आणि बराच शेतकरी वर्ग जो म्हणजे अंडर ग्रॅज्युएट वगैरे तरुण शेतकरी पिढी, त्यांना देखील त्याचा फायदा व्हायला लागला.
हं, हं.
आणि आहे पोर्टल्स, गव्हर्नमेंटने असे भारी-भारी पोर्टल्स अवेलेबल केले, त्याच्यावरतून पण शेतकऱ्यांना खूप फायदा होतो.
<clears throat> आणि आधुनिक शेती आणि पारंपरिक शेती या दोन शेतींमधला नेमका फरक काय असतो?
पारंपरिकमध्ये काय असतं, आवक कमी असते, पण मग ते जेन्युइन पीक असतं आणि गावरान म्हणतो हो.
हां. गावरान म्हणतो आपण त्याला, तेच का? हां.
आणि जे अं, आधुनिक शेतीचा तुम्ही विचार केला तर कसं असतं, तो त्याची सहनशक्ती थोडी कमी असते.
हं.
थोडं क्लायमेटमध्ये चेंज झालं की मग तुम्हाला खतांचा वापर आला, कीटकनाशक अतिप्रचंड प्रमाणात, आणि त्याचा आपल्या शरीरावरती घातक परिणाम तर बघतोच आहे आपण.
बरं. हं, हं, हं. हायब्रिड.
हायब्रिड, Exactly hybrid.
हायब्रिड खाणं. बरोबर. हां. तुमच्याकडे काही पशुधन वगैरे आहे?
नाही, आधी होतं, आता नाहीये.
पशुधन? हां, हां. आणि काही सा वाहनं, साधनं शेतीसाठी ट्रॅक्टर वगैरे काही यूज करता?
अ, एवढं चार एकरसाठी त्याची कधी गरज पडली नाही, मग आम्ही भाडेतत्वावरती मागवतो.
आणि भाडेतत्वावर परवडतं तुम्हाला?
आता आज एक ट्रॅक्टरची किंमत जाते साधारणतः सात आठ लाख रुपये.
एका ट्रॅक्टरची?
हां, त्याची अवजारं वगैरे सगळ्या गोष्टी आहेत.
ओके. हां.
परंतु ते आपल्याला काम पडतं फक्त दोन आणि तीन महिन्यानंतर. ते आणून इथं उभं करणं ते शक्य नाही.
हं, हं. शक्य नाही.
त्याचा तो मग मेंटेनन्स खर्च आला.
हां.
त्यापेक्षा आता साधारणतः जर आपल्याला अ, सपोज रोटर मारायचा असेल तर त्याचा एक तासी खर्च हजार रुपये पडतो.
हं, हं.
त्या पद्धतीने मग आपण त्यांना सांगून ते करून देतात. ज्यांचं मोठ्या प्रमाणात क्षेत्र आहे त्यांना ते परचेसला सोपं पडतं, म्हणजे त्यांना ते कंटिन्यू गरज पडते त्याची.
हं, हं. धन्यवाद सर, तुम्ही खूप सुंदर अशी आम्हाला मुलाखत दिली.
प्रतीक दादा, आपला हा ऊस, हा ऊस साधारणतः इथं दोन एकरच्या वावरात आपण केलेला आहे.
हो. ओके. हं, हं, हं.
आता हा डिसेंबर एंडिंग किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात याची कापणी होईल.
बरोबर.
इथे नदी आहे, मी मगाशी तुम्हाला सांगितलं आळंदी नदी आपली इथे आहे.
हो.
तर खूप जवळ नदी असल्याने आपण काय केलंय, ती जमीन धसू नये म्हणून आपण सगळं हे बांबू ट्रीज लावलेले.
हं, हं. बांबू ट्री.
हां, हे बांबूने काय होतं की जमीन धरल्या जाते.
बरोबर.
हां, तर त्याच्यामुळे ते बांबू लावलेले आणि थोडासा गेटअप पण येतो, नारळाचं पण आहे.
हं, हं, हं. हां, हां.
आता ते थोडं यावर्षी खूप पाऊस असल्याने थोडं खालच्या साईडला वाढलं गेलं, पण हा रस्ता आहे.
हं, हं, हं. हं.
आता इथं पूर्ण पाऊस, हे डांबरी रस्ता होता, परंतु पाऊस खूप प्रमाणात पडल्यामुळे आणि ह्यावेळेला मे महिन्यापासूनच पाऊस सुरू होता आणि मे महिन्यातच ऊसाची कापणी आली.
हं. हं. बरोबर. हं, हं, हं.
तर तो ट्रॅक्टर जाऊन जाऊन रस्ता थोडा खराब झालेला आहे, तर वाहतुकीचा प्रश्न आपला थोडा आहे, परंतु जाते याच्यातनं ट्रॅक्टर वगैरे जातो.
ओके. हां.
आता ही नदी, ही आळंदी नदी, आता हिला पाणी असतं बऱ्यापैकी, इथल्या सगळ्या शेतकऱ्यांचं होऊन जातं.
बरोबर. हां. हां. हां, हां.
ही नदी आहे.
हां.
आणि आता या पुढच्या क्षेत्रात मी तुम्हाला दाखवतो, इथे आपलं हे फार्म हाऊस, आपलं शेतीचे अवजारं वगैरे आतमध्ये ठेवलेले आहे आपण.
हां, हां. हां.
आता ही इथे पेरू, आता ते पेरू काढल्यानंतर आता आपल्याला सोयाबीनचा प्लॅन होता, परंतु काय झालं यावर्षी चान्सच भेटला नाही कुठे.
हां. हां.
तर मग ही काळी जमीन आहे आपली.
अच्छा.
आता ही जमीन आता हिचं सगळं वखरून वगैरे ठेवलेलं आहे. ही साधारणतः वाफात आल्यानंतर याचंच नेक्स्ट प्लॅनिंग करू आपण.
हां.
हां, आता तिकडे त्या साईडने गोदावरी नदी वाहते.
हां, हां, हां.
आता इथं नेक्स्ट प्लॅनिंगचा आपला विषय आहे.
आणि इथं काय लावलं होतं आधी तुम्ही?
आता इथे गहू काढल्यानंतर सोयाबीनचा प्लॅन होता, परंतु यावर्षी मे महिन्यापासूनच पाऊस सुरू झाला, आपल्याला चान्स भेटला नाही.
सोयाबीनचा. हं, हं, हं.
सोयाबीनचा प्लॅन होता आपला, पण यावर्षी प्लॅन भेटला नाही.
हां.
आता थोडं थंडी वगैरे पडली का आपण गहू पेरून देणार इथे.
हं, हं, हं.
हम्म.
ओके.
आणि इकडे हा आंब्याची आपण लागवड केली आहे.
हं, हं.
पूर्वी काय होतं की पारंपरिक शेतीमध्ये शेतीच्या चारी बाजूने असे काही झाडं जर लावले, निंबाचं झाड असो किंवा आंबे वगैरे, तर रोगप्रतिकार शक्ती त्या पिकाची चांगली होते.
हं. हं. हां, हां.
त्या अनुषंगाने आपण इथे आंब्याचे वगैरे लिंबाचे झाडं लावले. ते बघा तुम्हाला सेंटरलाच लिंबाचं झाड दिसेल.
अच्छा, ते तिकडचं.
हां, हे सगळं लिंबाचे झाड आहे, ते रोगप्रतिकार शक्तीसाठी आपण साधारणतः लावतो.
बघितलं मंडळी, शेती हा व्यवसाय करणं ही काही सोपी गोष्ट नाही. आपण आज मुलाखतीत जाणून घेतलं की कशा प्रकारे शेती करताना अडचणी येतात, नफा होतो, तोटा होतो, यांसारख्या असंख्य प्रश्नांची आज आपण उत्तरे घेतली. मंडळी, मला तर एकंदरीत असं वाटतं, नफा तोटा ही गोष्ट बाजूला सोडून तरुणांनी शेती या व्यवसायाकडे वळलं पाहिजे. त्याचं उत्तम उदाहरण सचिन मोहिते सर, जे आज तिसरी पिढी असून सुद्धा ह्या व्यवसाय करता, जॉब करून हा व्यवसाय करता. तर मग आपणही शेती हा व्यवसाय नक्कीच केला पाहिजे मंडळी. मंडळी, गोष्ट पैशांची या आजच्या भागात तर मी इथंच थांबतो. पण अद्याप जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच्या आता आपल्या महामनी सोशल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी तुमच्यासाठी अशा भन्नाट कहाण्या व भन्नाट विचार व्यवसाय घेऊन येत राहील. चला तर मग मंडळी, भेटूयात पुढच्या भागात. तुर्तास एवढेच.